नमस्कार, NavaRashtra Mumbai नववार्ता या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर रसिको, आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं की व्हेरिकोज वेन म्हणजे नेमकं काय, त्याची कारणं काय आहेत, कशामुळे होतात, कोणत्या वयामध्ये ते जास्ती प्रमाणात होतात. तर आज आपण आजच्या भागात बघणार आहोत की व्हेरिकोज वेनवरती काही उपचार पद्धती आहेत का आणि जर का आपण दुर्लक्ष करत असू तर त्याचे कोणते धोके आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा आहेत डॉक्टर शिवराज इंगोले, ज्यांचं मी पुन्हा स्वागत करते.
नमस्कार.
सर खूप सुंदर आपला मागचा भाग झाला आणि खूप छान माहिती मिळाली. तर मला विचारावंसं वाटेल की व्हेरिकोज वेन सगळं काही गोष्टी कळाल्या, पण आपल्याकडे काही उपचार पद्धती आहेत का की ज्या उपचार पद्धती आपण करणं खूप गरजेचं आहे? आणि त्यासोबतच लागून मी विचारेन की खूप लोक आजकाल दुर्लक्ष सुद्धा करतात, म्हणजे असं होतं ठीक आहे ना, होतोय ना त्रास, थोडंसं आपण घरगुती औषध वगैरे करतो आणि दुर्लक्षित करतो. पण जर का आपण असं काही दुर्लक्षित करत असू तर त्याचे कोणते धोके संभवतात?
आता आपण सगळ्यात लक्षात घेऊ का व्हेरिकोजव्हेन्सचे काय लक्षणं होतात. तर ज्या पेशंटला व्हेरिकोजव्हेन्स आहेत त्यांना काय त्रास होतो, पायाला जड वाटणे, पाय दुखणे आणि म्हणजे आणि सूज येणे, स्पेसिफिकली गोट्या म्हणजे आपल्या अँकल जॉईंट त्याच्या सराउंडिंग सूज येतं. परत त्या पायाची जी स्किन आहे स्लोली काळी पडायला लागतं. मग नंतर लास्ट स्टेजमध्ये त्या व्हिनस सिस्टममुळे पायाला जखमा होतात. युजली जखमा ज्या व्हेरिकोज वेन्सच्या आहेत तर पायाच्या गोट्याच्या बाहेरच्या बाजूने किंवा आतल्या बाजूने होतात. आता ही लक्षणं आहेत. आता याच्यावर आपण ट्रीटमेंट म्हणजे आपण ट्रीटमेंटचा आपण ब्रॉडली विचार केला तर एक असं कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट आणि दुसरी इंटरव्हेन्शन. जेव्हा पेशंटला जेव्हा अर्ली स्टेजमध्ये असतात तेव्हा त्यांचे पेशंटचे जे मेजर वॉल्स, झडपा पण दोन वॉल्स हे मेजर असतात. म्हणजे एक तुमच्या ग्रॉईन म्हणजे पोटाच्या खालच्या बाजूला, दुसरी तुमच्या गुडघ्याच्या मागे, हे ते दोन मेजर झडपा असतात. सपोज या दोन मेजर झडपा जर नॉर्मल असतील आणि फक्त मायनर झडपामध्ये प्रॉब्लेम असेल तर आपण त्यांना कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट देऊ शकतो. कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट म्हणजे काय की ज्याच्यामध्ये विदाऊट एनी इंटरव्हेन्शन म्हणजे विदाऊट एनी सर्जरी. त्याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे, पेशंटनी ठराविक काळजी घेतल्या पाहिजे. आता काळजी कोणती घेतली पाहिजे, तर एक तर ज्या ज्या लोकांना जर म्हणजे उभं खूप राहावं लागत असेल तर त्यांनी ते अवॉइड करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही संध्याकाळी जेव्हा खूप एक्झॉस्ट झालेलं असं खूप उभं टाकावं लागत असेल, जेव्हा तुम्ही घरी जाता तर एक 10 ते 15 मिनटं तुम्ही भिंतीवर असं पाय टेकून झोपायला म्हणजे सपोर्ट द्यायला पाहिजे. त्यामुळे काय होईल, दिवसभर जे अशुद्ध रक्त साचले ते हृदयाकडे जायला मदत होईल. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा तुम्ही झोपता म्हणजे रात्रभर त्याच्याखाली पायाखाली एक उशी ठेवून झोपायला पाहिजे. आता सांगितल्याप्रमाणे ते काय होईल की हृदय पायाच्या लेवलच्या खालती असेल त्यामुळं अशुद्ध रक्त जायला मदत होईल.
आणि याच्या व्यतिरिक्त ज्या पेशंटनी ज्यांना उभं राहावं लागतं त्यांनी पायाला स्टॉकिंग्स घातले पाहिजेत, त्याला मेडिकल ग्रॅज्युएट स्टॉकिंग म्हणतात. त्यामुळे काय होतं, जे वेन्स जे प्रसरण पावतात ते स्टॉकिंग वापरल्यामुळे प्रसरण पावणार नाही, तर त्याला एक ते स्टॉकिंगमुळे त्याचं एक फिक्स कंपार्टमेंट बनतं आणि त्याचा निश्चित उपयोग होईल. याच्या व्यतिरिक्त काही ठराविक पेशंटमध्ये आपण काय करतो की काय रक्त पातळ व्हायच्या गोळ्या देतो. त्याचं कारण काय, ते जे आम्हाला वाटलं की पेशंटला काही प्रोलॉंग इमोलायझेशन असतं, म्हणजे त्यांची मुवमेंट होत नाही, तर कॉम्प्लिकेशन होऊ नये म्हणून आपण रक्त पातळ व्हायच्या गोळ्या पेशंटला लागू शकतात. याच्या व्यतिरिक्त पेशंटनी स्वतःला हायड्रेट केलं पाहिजे, म्हणजे पाणी व्यवस्थित पिलं पाहिजे, ज्यामुळं काय होणार की पेशंटचे जे DVT किंवा सुपरफिशियल थ्रोम्बोफ्लेबायटिस अशा ज्या काही कॉम्प्लिकेशन आहेत ते होणार नाही. ही झाली कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट, म्हणजे ज्या पेशंटला मेजर झडपा चांगल्या आहेत. याच्यामध्ये काही कारणास्तव पेशंटने दुर्लक्षित केलं तर काय होतं की हा आजार खूप दिवस राहिल्यानंतर हळूहळू ज्या मेजर झडपा आहेत त्या पण निकामी होतात आणि काफ मसल जेव्हा फेलियर होतं मग त्यावेळेस पेशंटला हा आजार वाढतो आणि पेशंटला कॉम्प्लिकेशन होतात, म्हणजे पायाला जखमा होणं. ह्या जखमा नॉर्मल जखमाप्रमाणे नसतात. ह्या कधी कधी काही पेशंट आम्हाला कधी न तुम्हाला ऐकून नवल वाटेल की काही काही पेशंट आमच्याकडे असे असतात की त्यांच्या जखमा ह्या 10-10 वर्षापर्यंत हील झालेल्या नसतात, मोठ्या असतात. मग अशा पेशंटला मग आपल्याला त्यांना म्हणजे काही सर्जरी करावं लागतं. आता सर्जरी पूर्वी जी करायची तर कन्व्हेन्शनल सर्जरी, त्याला व्हिनस स्ट्रिपिंग म्हणतात. ही व्हिनस स्ट्रिपिंग ही म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा काही डेव्हलपमेंट झाले नव्हते त्यावेळेस ही सर्जरी करायची. त्याच्यामध्ये ही थोडी क्रूड मेथड आहे. त्याच्यामध्ये आपण वेन आपण लिटरली आपण पुल केलं, म्हणजे पायाच्या म्हणजे पोटाच्या खालच्या बाजूला आणि आपल्या अँकल जॉईंटच्या तिथे असं आपण म्हणतो इन्सिजन घेऊन लिटरली ते वेन स्ट्रिप केली जातात, म्हणजे ओढली जायची, त्याला विन नाम म्हणून त्याला व्हिनस स्ट्रिपिंग म्हणतात. ही क्रूड मेथड आहे. आता याच्या असं ॲज सच सर्जरीचं असं मेजर काही ॲडव्हान्टेजेस नाही की ज्या लेटेस्ट टेक्निकमुळं सर्जरीमध्ये काय होतं, पेशंटला एक तर कट येतो, परत त्याला काही लिमिटेशन्स आहेत, म्हणजे आपण सगळ्याच वेन्स असं किंवा त्याचा पुंजका जो वाढलेला असतो आपण काढून घेऊ शकत नाही. त्यामुळं सर्जरीचं एकतर मॉर्बिडिटी मॉर्टॅलिटी जास्त आहे, पेशंटला ॲडमिट जास्त वेळ थांबावं लागतं, पेशंटला ब्लड ट्रान्सफ्युजनची गरज आहे आणि याच्या व्यतिरिक्त पेशंटचे ओव्हरऑल याचे रिझल्ट चांगले नाहीत. हे कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट होते. पण आता काही आता सायन्सच्या प्रगतीमुळं आपण म्हणतो का म्हणजे विज्ञानाच्या प्रगतीमुळं काही लेटेस्ट टेक्निक आलेले आहेत. म्हणजे आपण वेन न काढता लेटेस्ट टेक्निकमध्ये आपण ते वेन डिस्ट्रॉय करू शकतो. डिस्ट्रॉय कसं करू शकतो, तर एक आपण पाय म्हणजे एक ठराविक लेझर म्हणजे वेन पेशंटला आपण म्हणू शकतो की लेझर एनर्जीमुळे पेशंट तीच वेन आपण न काढता आतल्या आत आपण डिस्ट्रॉय म्हणजे जाळून म्हणजे एकदम साध्या लँग्वेजमध्ये आपण बाहेर न काढता आतल्या आत आपण ती वेन निकामी झालेली वेन जाळतो, म्हणजे लेझर एनर्जीने आपण बर्न करतो. त्यामुळे काय होतं की आपल्याला ते असं आता लेझर सर्जरीचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत हे सांगण्यापूर्वी तुम्हाला ते लेझर सर्जरी म्हणजे त्याला एंडोव्हेनस लेझर थेरपी जे म्हणतो ते कशी करतो तुम्हाला सांगतो. ह्या प्रोसिजरमध्ये पेशंट झोपलेला असतो. याच्यामध्ये आपल्याला मोस्ट ऑफ टाइम्स म्हणजे 90% टाइम्स ही प्रोसिजर ही आपण लोकल अनेस्थेशिया अंडर करतो. म्हणजे पेशंटला कळतं की मी काय करतो. पेशंट जागा असतो, कॉन्शियस वेल ओरिएंटेड असतो. याच्यामध्ये पेशंटच्या गुडघ्याच्या खालती म्हणजे आणि गोट्याच्या जस्ट वरती आपण डिस्टल व्हिनस ॲक्सेस म्हणजे जितकं खालती व्हिनसचा ॲक्सेस घेता येईल तिथं ॲक्सेस घेतो. आणि एकदा आपण व्हिनस ॲक्सेस जेव्हा आपण घेतो तेव्हा छोटी आपली आपण म्हणतो ना एक मायक्रो पंक्चर असतं, सेट असतो, ते वेनच्या आत आपण एक कॅथेटर ट्यूब इंजेक्ट म्हणजे इन्सर्ट करतो. मग त्या ट्यूबच्या थ्रू आपण वेनमध्ये इंटरनली एक लेझर फायबर म्हणजे एक फायबर असतो तो आपण नेव्हिगेट करतो. कुठपर्यंत येतो तो आपण पाय जे आपण जी झडप निकामी झालेली आहे तिथपर्यंत आपण घेऊन जातो आणि लेझर एनर्जीच्याद्वारे आपण ती लिटरली वेन इंटरनली आपण बर्न करतो. म्हणजे आपण laser surgery is nothing म्हणजे we can in simple language आपण त्याला काय म्हणू शकतो, इंटरनल कॉटरी आहे वेनची, निकामी झालेल्या वेनची इंटरनल कॉटरी आहे याच्या. आणि मग पेशंट जेव्हा लोकल जे प्रोसेस झाल्यानंतर विदिन 2 तासामध्ये पेशंट आपण नॉर्मल चालू शकतो. जेव्हा ते लोकल ॲनेस्थेशिया इफेक्ट कमी झाला तो पेशंट चालू शकतो. आता ही झाली एक endovenous laser therapy latest technique. आता नवीन अजून एक लेटेस्ट टेक्निक काय याचा ऑप्शन सध्या अवेलेबल आहे, तर आता मी सांगितलं म्हणजे आपण वेन डिस्ट्रॉय करू शकतो. दुसरं अजून लेटेस्ट टेक्निक म्हणजे काय, जी वेन आहे, वेन कशी असतं, आपण रबरची ट्यूब कशी असते, सायकलच्या टायरमधली रबरची ट्यूब कशी असते तशी असते, म्हणजे पातळ लवचिक असतं. याच्यामध्ये आपण काय करतो, वेन न काढता वेनच्या आतमध्ये एक सुपर ग्लू म्हणून असतो, म्हणजे आपण म्हणतो ना गम असतो, डिंक, तसा वेनच्या आतमध्ये टाकून वेन आपण आतून चिटकून टाकतो. म्हणजे बेसिकली आपण काय करतो, जी ॲक्टिव्ह वेन आहे त्याला आपण निष्क्रिय बनवतो. निष्क्रिय वेन बनल्यानंतर बॉडी त्याला ॲब्सॉर्ब करतो. ह्या ट्रीटमेंटला म्हणतो गम थेरपी. आपण त्याला आपण म्हणू शकतो विनॅसिल ग्लू ट्रीटमेंट.
डॉक्टर, तुम्ही उपचार पद्धती सांगितल्या, पण कोणती अशी उपचार पद्धती सांगाल की ती सुरक्षित आहे आणि सोपी आहे कम्पॅरेटिव्ह ह्या अदर उपचारांपैकी? म्हणजे
आता ह्या सगळ्या ओव्हरऑल ट्रीटमेंट बघितल्या तर वेनासिल ग्लू ट्रीटमेंट आपण गम ट्रीटमेंट असं म्हणू शकतो, ही सगळ्या ट्रीटमेंटमध्ये सध्या चांगली आहे. याचा ॲडव्हान्टेजेस काय आहे की पेशंट झोपलेला असतो, पेक्षा कमीत कमी प्रिक लागतो. म्हणजे तुम्ही जर विचाराल तर एका पायाला फक्त आपण म्हणतो की एक वेन आपल्याला काढायचं असेल तर एक सिंगल प्रिक लागतं फक्त, म्हणजे आपण एक सिंगल इंजेक्शन लागतं. वेनच्या आपण आत गेल्यानंतर एक छोटी ट्यूब पास करतो आणि ते एका आता सांगितल्याप्रमाणे सुपर ग्लू म्हणजे काय काही नसताना एक आपण सोप्या भाषेमध्ये एक डिंक आहे तो वेनच्या आत टाकून आपण वेन सील करतो, म्हणजे आपण चिटकून टाकतो. ह्याच्यामध्ये लिटरली पेशंट जागा असतो. पेशंटला फक्त काय जाणवतं की डॉक्टर तुमच्या पायावर प्रेशर थोडं हाताने प्रेशर देतात आणि विदिन हा म्हणजे प्रोसेस झाल्यानंतर पेशंट इमिजिएटली चालू शकतो. आता याच्यामध्ये काय, आता वेनासिल ग्लू ट्रीटमेंटचे ॲडव्हान्टेज आहे थोडीही बाकीच्या ट्रीटमेंटपेक्षा थोडं कंप्लायन्स, म्हणजे पेशंटचा कंप्लायन्स खूप चांगला आहे. म्हणजे पेशंटला असं वाटतं का कधी बऱ्याच वेळेस असं होतं की प्रोसेस झाल्यानंतर पेशंट आम्हाला विचारतो ऑपरेशन झालं का, म्हणजे इतकं ती सोपी पद्धत आहे. आता फक्त वेनासिल ग्लू ट्रीटमेंटचं आणि इवन लेझरमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेनासिल ग्लू ट्रीटमेंट थोडी महागडी, म्हणजे त्याचे जे हार्डवेअर आहे थोडं एक्सपेन्सिव्ह आहे.
जो हार्डवेअर तो एक्सपेन्सिव्ह असल्यामुळे थोडी खर्चिक आहे. आता आपल्या पेशंटला थोडं हे होत नाही. इव्हन त्याच्या ह्या पेशंटमध्ये लेझर पण व्यवस्थित जर केलं तर हे खूप चांगला इफेक्टिव्ह आहे. एंडोव्हेनस लेझर थेरपी म्हणतो, ती पण एकदम चांगला ऑप्शन आहे. जर त्या कारण लेझर थेरपीमध्ये थोडं इतर ह्या ट्रीटमेंटपेक्षा थोडा कमी खर्च लागतो.
डॉक्टर, काय सांगाल की आज जे कोणी ही मुलाखत बघतायत की खरंच आपण व्हेरिकोजला प्रतिबंध करू शकतो का, आणि जर का कुठले तुम्हाला अशी लक्षणं दिसत असतील तर ती तुम्ही दुर्लक्षित नाही केली पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणतं पाऊल त्यांनी उचलायला हवं?
नक्कीच. आता तुम्ही आपण म्हणजे आपल्यामध्ये एक म्हण आहे, म्हणजे prevention is better than cure. हे व्हेरिकोज वेन्सच्या बाबतीत पण लागतं. आपण जर व्यवस्थित जर काळजी घेतली, प्रिव्हेन्शन केलं तर ते क्युअर करायची आपल्याला गरज भासणार नाही. आता प्रिव्हेन्शन आपण काय करू शकतो की जे आपल्याला माहीत आहे की आपल्याला सपोज आपल्याला फॅमिली हिस्ट्री आहे, म्हणजे आपल्या आईवडिलांना व्हेरिकोज वेन्सचा त्रास आहे, तर डेफिनेटली अनुवांशिकतामुळे एक कारण आहे व्हेरिकोज वेन्सचं. किंवा तुम्हाला ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की तुमचं ऑक्युपेशन हे प्रोलॉंग स्टँडिंग आहे, जसे काय ट्रॅफिक पोलीस, टीचर्स, नर्सेस, त्यांना माहिती आहे की मग आपल्या जॉबमध्ये स्टँडिंग खूप आहे, असे लोक ह्यांनी आपले ठराविक व्हेरिकोज वेन्सची जी कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट आहे ते डेफिनेटली फॉलो करायला पाहिजे. त्यामुळं काय होईल की फ्युचरमध्ये त्यांना व्हेरिकोज वेन होणार नाहीत. आता काय बेसिकली त्यांनी करायला पाहिजे, आताच मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंटमध्ये काय आहे तर दिवसा त्यांनी कंपल्सरी ग्रेडेड स्टॉकिंग वापरायला पाहिजे. सपोज ते 8 तास काम करत असेल तर त्यांनी 8 तास वापरायला पाहिजे. सपोज त्यांचे वर्किंग आवर्स लाँग आहेत, सपोज त्यांना 10-12 तास काम करावं लागत असेल तर त्यांनी थोडं ते जे स्टॉकिंग घालायचा जो पिरियड आहे किंवा टाईम आहे तो वाढवला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे घरी जेव्हा आपण येतो तेव्हा पायाखाली झोपताना पायाखाली एक उशी ठेवून झोपायला पाहिजे. तिसरी गोष्ट, तुम्ही हायड्रेट करायला व्हायला पाहिजे, पाणी भरपूर पिलं पाहिजे. आणि सपोज काही तुमच्यामध्ये काही लक्षण दिसायला लागलेत व्हॅरिकोज वेन्सचे, म्हणजे तुम्हाला शिरा मोठ्या फुगलेल्या दिसतात किंवा पायाची स्किन काही होत चाललेली आहे किंवा तुम्हाला घोट्या म्हणजे पायाच्या घोट्याजवळ हे स्वेलिंग येत असेल तर त्यांनी डॉक्टरांना त्यांचं कन्सल्टेशन केलं पाहिजे. मग डॉक्टर काय करतात, त्याच्यामध्ये ह्याचं निदान हे झालं म्हणजे एक लक्षण दिसत असेल त्याच्यामध्ये आपण कलर डॉपलर एक टेस्ट आहे ते करून ह्याचं निदानाची म्हणजे पुष्टी केली जाते, म्हणजे कन्फर्म केलं जातं आणि त्यानुसार डॉक्टर त्यांना तुम्हाला ट्रीटमेंट देतील.
डॉक्टर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी म्हणजे माहिती आम्हाला दिलेली आहे, कारण खरंच आपण सगळ्यांनी सुद्धा कोणतीही लक्षणं असतील तर ती दुर्लक्षित करू नका, त्याची काळजी घ्या.
Thank you.
जर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे काही लक्षणं दिसत असतील तर ती दुर्लक्षित न करता प्रिव्हेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टरांना कन्सल्ट करा आणि त्याच्यावरती उपचार पद्धती सुरू करा. तर अशाच आरोग्यविषयक अनेक माहिती सत्रांसोबत, अशाच मुलाखतींसोबत आपण पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना नमस्कार. मी माधवी वाडकर, NavaRashtra Mumbai, कॅमेरामॅन सय्यद.